अतिशय सुरेख, झटपट होणारी पण तेवढीच सात्विक अशी ही फरसबीची भाजी साऊथ इंडियन स्टाईलनी कशी करायची ते आज आपण बघूया. इथे मी पाव किलो फरसबी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर फोडणीसाठी मोहरी, जिरं, हिंग तर लागणारच आहे. त्याच्याबरोबर उडदाची डाळ, एक लाल मिरची, एक हिरवी मिरची आणि थोडा कढीपत्ता. आता मिरचीचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. अतिशय साधी सोपी भाजी आहे पण तेवढीच खूप चवदार भाजी आहे. नारळ लागणार आहे आपल्याला. आता इथे मी तेल फोडणीसाठी गरम करायला ठेवलं आहे. मोहरी टाकले. मोहरी छान तडतडली की जिरं, त्याच्यानंतर उडदाची डाळ टाकायची आहे. गॅस बारीक आहे. त्याचबरोबर एक लाल मिरची आणि एक हिरवी मिरची, थोडा कढीपत्ता, हिंग. आता याच्यामध्ये ही फरसबी घालते मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. या भाजीत हळद घालत नाही, पण तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. आता मी थोडंसं पाणी घालणार आहे आणि आता त्याची जी वाफ होईल त्या वाफेवरच आपल्याला ही भाजी अर्धवट शिजवून घ्यायची. अधेमध्ये तुम्ही व्यवस्थित ते ढवळून घेत जा. आपल्याला किमान 80 ते 90% फरसबी शिजवून घ्यायची. फरसबी आपली छान शिजलेली आहे. आता या स्टेजला मी घालते मीठ, चवीनुसार मीठ घाला, थोडीशी साखर आणि नारळ, आणि हे सगळं मिक्स करून आता आपल्याला एक वाफ आणायची.
परत झाकून ठेवूया. छान झालेली आहे भाजी आपली. मी गॅस बंद करते. अतिशय सोपी आहे करायला आणि तेवढीच चवदार लागते. ना कांदा ना लसूण, आपण म्हणतो ना सात्विक भाजी, तशी ही भाजी आहे. तर मंडळी बघितलीत ना, अतिशय सोपी आहे करायला. फार काही मसाले नाहीत किंवा कांदा लसूणही नाही. तुम्ही पूजेच्या दिवशी करू शकता, नैवेद्याला ही भाजी करू शकता. नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.